राजाचा राज पण काल पण आज पण उद्या पण परवा पण. कोणासोबत ईर्ष्या आणि बरोबर करण्यासाठी नाही. पण अशी गर्दी आहे लांब लांब पर्यंत, ते बघा नजर जाईल तेवढी गर्दीच गर्दी आहे.
मंथन भंडारीला सगळ्यांनी सबस्क्राईब करा.
आणि शहाडचा राजा आणि आमच्या घरातला गणपती हे दोन्ही असे जुडलेले आहेत ना माझ्या मनाशी दिलाशी, काय सांगू तुम्हाला.
अरे डान्स बोलतो त्याला डान्स, शहाडचा राजा.
राजाला कसा हार घातलाय राजासारखाच एकदम.
मस्त मजा केली विसर्जनला आम्ही जबरदस्त.
मोरया रे बाप्पा मोरया रे. प्रत्येक जण तो मगाशी नाचत होता, तो आता दुखी झालेला आहे एकदम.
दोन हजार सव्वीस ला पंचवीस वर्ष आहे, राडा होणार म्हणजे होणार.
तर हॅलो गुड मॉर्निंग गाईज, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा न्यू ब्लॉगमध्ये. तर मॉर्निंग तर नाही, आफ्टरनून झालेले आहे, म्हणजे सव्वा बारा साडेबारा होत आलेले आहेत. आणि आजच्या दिवसाचं ब्लॉग बनवायचं कारण आहे म्हणजे आज आहे शहाडच्या राजाचं विसर्जन आहे. तरी सांगायची बात नाही आहे, म्हणजे एकदम सॅडवाली बात आहे सांगायची, पण आज विसर्जन आहे त्याच्यासाठी आता पूर्ण आम्ही काल जागरण केलं, सात वाजता घरी आलो, झोपलो आणि लगेच आता उठून परत मंडळात चाललो आहे आता. मग महाआरती वगैरे तुम्हाला नंतर पुढे दाखवलं. चला आता मंडळात गेल्यावरती भेटू आपण. तर गाईज मग अशी मंडळात बसलेलो होतो तेव्हा काय ब्लॉग वगैरे काढला नाही, हार वगैरे घालायचा तर तुम्हाला दाखवतो आता तिकडे गेलो की राजाला कसा हार घातलाय राजासारखाच एकदम मस्त. आणि कंठी पण मस्त आहे, रात्री घातलेली होती तीन वाजता, तीन चारला म्हणजे ग्रहण झाल्याच्या नंतर बांधली हे केली ती, सर्व साफ वगैरे केला तिकडं गोमूत्रनी सर्व, म्हणजे सर्व नवीन सगळं नवीन फळं वगैरे सर्व नवीन. त्यामध्ये बसलो निश्चय निश्चय मला बोलतं का चल बोलतं मंदिरात जाऊन आपला टाकेश्वर बाबाच्या. मग राईमध्ये बघा राईत आलोय आता. हे बघा तिकडे मंदिर आहे, मंदिरात गेलं तुम्हाला भेटतात तसं गेल्यावरती. चला मग बघा असं कायचं राईमधलं मंदिर आहे आमचं. हे बघा आजूबाजूचा परिसर आहे. आणि हो बघा टाकेश्वर बाबा की जय. शिवलिंग एवढी मस्त आहे ना, आता ती कपड्याने टाकलेली आहे, म्हणजे पूजा कोणीतरी केली असेल त्याच्यामुळे ठेवली असेल. तर तुम्हाला शिवलिंग दाखवली असते, मस्त आहे एकदम.
तर गाईज बघा, असा राजा सजला एकदम, हार कंठी. लास्ट डे आज. तर इकडं डाव चालू आहे, पत्ती खेळताना इकडं पोरा बसले ना आमचे. आता मी रूमवर चाललोय, ह्यो लावायचा आहे नवीन बॅनर आम्ही हे केलेलं आहे. तुम्हाला अख्खा झाल्यावर दाखवलंच, आता नाही. चला मग आता तिथं रूमवर जाऊ.
सोमचा जायचं ना.
तर गाईज बघा, आता हळूहळू कापायला घेत, कापायला ना म्हणजे तेच कापायला घेतलेलं आहे. चिपकू आम्ही थोड्याच वेळात आणि मग तुम्हाला पूर्ण झाल्यावरती दाखवू काय आम्ही केलेलं आहे ते. कोणाला दाखवासाठी नाही केलं, कोणाला कशासाठी काहीच नाही केलं, आम्ही फक्त आमच्या मंडळासाठी केलेलं आहे फक्त, बस. बरोबर आहे ना देवांग?
बरोबर आहे भाई.
बघा,
दिखावटीसाठी आपण काय करत,
दिखावासाठी आपण काही करत नाही,
मजेसाठी.
मजेसाठी फक्त. आणि राडा होणारच आहे रात्री, पोरा नाही ऐकणार आहे. पटंगरा आम्ही तुम्हाला दाखवतो थोड्याच वेळात. ही दूर वाय मंडळ हे परंपरा जपण्यासाठी स्थापन केलंय भावा, कोणासोबत ईर्ष्या आणि बरोबर करण्यासाठी नाही. तर असं अर्ध काम झालेलं आहे आमचं, अर्ध आम्ही थोड्याच वेळात पूर्ण करू. आता थोड्याच वेळात आरतीला सुरुवात होत आहे आणि ही साधी आरती नाही, ही महाआरती आहे आमची. आणि फटांगडं तुम्हाला दाखवता नॉर्मली आहे, तुम्हाला वाटत असेल एवढूसच आहेत, पण ते भाऊ जाम मोठं आहेत आणि लय म्हणजे लय फटाकडं आहेत. हे दोघं आहेत आपल्या सोबत. यावर मंडळाची रूम आहे ही. इकडे कोण जास्त नाही, नाईटला ऑलमोस्ट पोरं मंडळातच असतात, बाकी सगळे नाईटला कोणाला झोपत असेल तर त्याच्यासाठी येतात फक्त इथं बस. तर गाईज आता थोड्याच वेळात आरतीला सुरुवात होत आहे, महाआरती आहे ही, लास्टच आरती आहे. तिकडे डाव चालू आहेत खेळताना पोरा, आणि इकडं आत तिकडं पण पब्लिक आहे. आता लेडीज येतील सर्व आणि इकडं डाव बसलेला आहे. बघा, थोड्याच वेळात आरतीला सुरुवात होत आहे. मी पण तयारी वगैरे मनीष जाधव सकाळपासून आता आलेला आहे इथं मंडळामध्ये, काहीच कामामध्ये नाही केलेलं आहे. निश्चयला आता मी वरती पाठवणार आहे महाआरतीची व्हिडिओ काढायला आणि मी खालून काढणार आहे या फोनमध्ये. म्हणजे सकाळच तुम्हाला अख्खी आरती बघायला भेटेल. आणि रोहित भोईर तुम्हाला माहितीच आहे, मगाशच्या मागच्या ब्लॉग मध्ये तुम्ही बघितलेलं आहे. याला स्माईल बघा ना कसे आहे पोरांची.
राजाधिराजाय प्रसय्यसायिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे. समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरो वैश्रवणो ददातु.
आईज आपट अशी गर्दी आहे, लांब लांब पर्यंत ते बघा नजर जाईल तेवढी गर्दीच गर्दी आहे, लय गर्दी आहे.
हाय गाईस, मंथन दादाला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
सरप्राईज नाही रे वेड्या, सबस्क्राईब असतो तो. आणि नाश्ता तर भरभरून आले आज. मंडळाचे अध्यक्ष, खजिनदार, सदस्य सर्व इकडे आहे, तुम्ही बघू शकता. आताच केक कटिंग तुम्ही बघितले असेल. हे करा. मोरया मोरया. पूर्ण सेटअप लागलेला आहे मला. हे बघा, तिकडे जाऊन दाखवतो आम्ही. आता एक रील्स काढायची आहे मंडळाची, त्याच्यासाठी आम्ही इथे थांबलेलो आहोत. आणि फक्त टी शर्ट वाले आहे त्यांचीच रील्स येणार आहे, बाकी कोणची येणार नाही बाहेर त्यांची.
हा, विदाऊट टी शर्ट एंट्री नाही मंडळामध्ये, डायरेक्ट बाहेर.
इन्साइड टी शर्ट नाही मंडळामध्ये बी नाही, अशी बी नाही. बघा ए आता मी मोदक खाते. हे लवकर टी शर्ट घालून ये जा, लवकर टी शर्ट घालून ये, रील्स मध्ये नाही ते भेट घेणार नाही. तर गाईस तुम्ही बघू शकता वरचा व्ह्यू कसा आहे एकदम. शहाडचा राजा कसा
बसलाय ताटात. बघू शकता तुम्ही सर्व मंडळाची पोरं आहेत. मंडळ हे परंपरा जपण्यासाठी आहे. ह्यो बॅनर तुम्ही मागाशी बघलेला होता. तिकडे डीजे सेटअप दाखवायला झाला तुम्हाला. हे बघा, थोड्याच वेळात बाप्पा आपले निघतील राजा. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. मी काही नाचायला गेलो नाही, थोडा वेळ नाचलो परत आलो.
मानो रे ओ जब तक ये कोने के नहीं रे होगा जो मारे तुम गोया जो है शिकारी यो पंखी खिलाड़ी हार ना माने मेहरबान मेहरबान आए जो सामने. ए खिलाड़ी कौन है? राजा और राजा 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 लोगो रे लोगो झुमलो झुमलो
अरे डॉन बोलतो त्याला, डॉन शहाडचा राजा.
शांता राजा
अरे एकटंच आहे शहाडचा राजा.
तर काही साईनगरच्या राजाचे आपले गावातले सदस्य.
आणि मंथन भंडारीला सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा.
Yeah! तर काही आता जरा वेळ थांबलेली आहे मूर्ती आहे बघा तुम्ही. आणि माझ्या गालाला जरा रॉकेटची टिंगली लागलेली आहे, ते जरा सुचलेलं आहे म्हणून. हे बघा इथे मी कोलगेट लावले जरासा, म्हणून नाचायला वगैरे गेलो नाही. बघा इकडे मूर्तीच्या इथे साईडला येऊन गपचूप बसलेलो, कारण की विषय गंभीर होईल म्हणून. अजून लागल एवढा काय जास्त लागला नाही तरी पण. बघा वरती उभा राहून दाखवा तुम्हाला आता. आपला राजा इकडे आहे. तर काही धाकटे शाड कोलीवाड्याच्या इथे आता जस्ट खाली आलेलो आहे बघा. राजा तर आमचा आहेच इकडे. पब्लिक नाचते खाली.
अरे आम्ही फायनल वाजवतो, फायनल नाईन हंड्रेड.
Yeah! को तुमसे बढ़कर को
अरे आमच्याकडे पाच लाखाचा कोणाची? Ganpati Bappa. One two three four.
गदरी या गदरी का नहीं होगा, अगले बरस आना है, आना ही होगा. चला बोलो, चला बोलो. अगले बरस आना है, आना ही होगा. देखेगी तेरी राह, प्यासी प्यासी निगाह, तो मान ले तो मान भी ले कहना मेरा, लौट के तुझको आना है. मोरया मोरया रे बाप्पा मोरया मोरया. मागच्या वेळेस सारखा सुद्धा याच वर्षी सुद्धा आम्ही तीच रीत फॉलो करणार आहे, कारण राजा राजा होत आहे. राजाचा राज पण काल पण आज पण उद्या पण परवा पण. अगले बरस आना है, आना ही होगा. देखेंगी तेरी राह, प्यासी प्यासी निगाह है, तो मान ले तो मान भी ले कहना मेरा, लौट के तुझको आना है. तूने कैसा दीवाना है जब मोरया विजय असो मोरया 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 मोरया.
तर गाईज this is अध्यक्ष मंगेश काळे आमचे.
नमस्कार. मस्त मजा केली विसर्जनला आम्ही, जबरदस्त दहा दिवस खूप एन्जॉय केला.
मंगेश सारखा एक अध्यक्ष प्रत्येक मंडळात पाहिजे, मी तरी सांगू शकतो.
गणपती बाप्पा
मोरया मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. विजय असो गणपतीचा जय जयकार. विजय असो, विजय असो.
तर आज आमचे बाप्पा चालले दोन हजार सव्वीस ला पंचवीस वर्ष राडा होणार म्हणजे होणार.
पोरा नाही ऐकणार,
पोरं नाही ऐकणार, कॉपी करायची नाही.
नाही. आता लास्टचा डीजे वगैरे तर बंद झालंय. आता इथेच आहे आम्ही ऑफिसच्या इकडे. सर्व पब्लिक आहे, अर्धे जण गाडीवरती येतील. आता आम्ही वरती चढलेलो आहे मूर्तीच्या इकडे नेहमीप्रमाणे. मागच्या वेळेस तिकडे बसलो, यावेळेस वरती बसलो, कारण की व्हिडिओ काढायचा होता म्हणून जरासा. आता तुम्ही बघू शकता, तुम्हाला मागच्या वेळेस समोरून फेस दाखवायला बाप्पाचा पूर्ण उतरलेला, आता साईडून दाखवेल तुम्हाला मी कसा फेस झालेला आहे ते बाप्पाचा. आता इकडे ऋषिकेश पवार सुद्धा आहेत, मम्मीची रेसिपी, जिम ट्रेनर, यूट्यूबला त्यांचा चॅनल आहे, ट्रेनर आहे तो. इकडे सर्व बच्चा पार्टी बसलेली आहे छोट्या मूर्तीच्या इकडे. ही परी आहे उडते आकाशात हवेत. इकडे संतू अण्णा आहे बघा तुम्ही, खूप उदास झालेला आहे. तसं उदास तर आम्ही पण झालेलो आहे, सॅड एकदम. त्याच्यावरती दिसतोय बघा एकदम, तो मूर्तीकडेच बघतोय असा. तर गाईस आम्ही या क्षणाची वाट कधीच बघत नाही, तोच क्षण आता आलेला आहे परत एकदा. ते म्हणजे बाप्पाचं विसर्जन, शहाडच्या राजाचं. आणि शहाडचा राजा आणि आमच्या घरातला गणपती हे दोन्ही असे जुडलेले आहेत ना माझ्या मनाशी दिलाशी, काय सांगू तुम्हाला. आणि यांच्या दोन्ही गणपतींचं विसर्जन म्हणजे ना खूप सॅडेस्ट पार्ट आहेत खूप लाईफचे. बघा सर्व पोरांचे तोंड एकदम उतरलेले आहेत, सर्व पोरं एकदम शांत आणि सॅड झालेले आहेत.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी ही शाल कुणाची? अरे ही शाल कुणाची?
तर गाईज मगाशी पोहोचलो, आता आरतीला थोडं थोडं सुरुवात होईल बघा. सर्व पोरं एकदम सॅड झालेले आहेत, मुवमेंटच तसा आहे, तर कोण काय करेल आता. प्रत्येक जण तो मगाशी नाचत होता, तो आता दुःखी झालेला आहे एकदम.
फेस बघा तुम्ही कसं झालेलं आहे. मागच्या वेळेस सारखा बघ विसर्जनाला एकदम विस- उतरलेला आहे एकदम.
खाली उतरा.
सोड पाय पाय.
बाबा ट्रॉली लागली असती दम.